आदमापूर येथील संत बाळूमामा न्यासातील इतिवृत्त जबरदस्तीने बदलण्यासाठी लेखनिकाचे अपहरण केल्याप्रकरणी सहा जणांविरोधात भुदरगड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे, जरळी सरपंच विजय गुरव, आनंदा पाटील, नामदेव पाटील, मारुती पाटील, विनायक पाटील यांचा समावेश आहे. यापैकी तिघांना पोलिसांनी अटक केली असून पुढील चौकशी सुरू आहे. भुदरगड तालुक्यातील आदमापूर येथील संत बाळूमामा मंदिरात गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. देवाच्या नावावर गैरप्रकार करण्यामध्ये वाढ होत असल्याने याबाबत भुदरगड पोलिसात येथील लेखनिक अरविंद गणेश मार्क यांनी तक्रार केली होती. आरोपींनी जुन्या इतिवृत्त बदलण्यासाठी अपहरण करून दबाव टाकण्यात आला असल्याची तक्रार लिपिकांनी पोलिसात दिली. या तक्रारीनंतर भुदरगड पोलिसांनी तपास सुरू केला. विजय गुरव, लक्ष्मण होडगे, आनंदा पाटील यांना अटक केलेली आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशातील हजारो भाविक या पवित्र स्थळी दर्शनासाठी येतात. अशा ठिकाणी भ्रष्टाचार आणि बेकायदेशीर कारवाया होणे ही लाजिरवाणी बाब असल्याची प्रतिक्रिया भक्तांनी दिली आहे. अशा पवित्र ठिकाणी चौकशी होऊन कठोर कारवाई होणे अत्यंत गरजेचे आहे, असे भाविकांचे म्हणणे आहे. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.